जत शहरात भर दुपारी एकावर तलवार हल्ला करून एकाचा भर चौकात खून. खुनाच्या घटनेने जत शहर हादरले. जत शहरातील गजबजलेल्या ठिकाणी असलेल्या विजापूर गुहागर या मार्गावरील सोनलकर चौकात भर दिवसा एका तरुणावर तलवार हल्ला करून खून करण्यात आला. ही घटना आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली. मयत व्यक्तीचे नाव अविनाश बाळू कांबळे, वय 32 वर्षे असून याचा खून झाल्याची बातमी जत शहर व परिसरात वाऱ्यासारखी पसरली. हा खून कौटुंबिक वादातून झाले असल्याची चर्चा जत शहरात सुरू आहे. मारेकरी हा तरुण मयत तरुणाचा जवळचा नातेवाईक असून तलवारीने डोक्यावर हल्ला करून खून केल्यानंतर तो लगेच पसार झाला आहे. दिवसा ढवळ्या भर दुपारी खुनाच्या घटनेमुळे जत शहरात कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. खुनाच्या घटनेची माहिती संपूर्ण तालुकाभर वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे घटनास्थळी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. सोनकर चौकातील घटनास्थळी तातडीने पोलीस फौजफाटा, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस यांनी भेट दिली. या खुनाचे गूढ अद्याप स्पष्ट झाले नसले तरी ही घटना कौटुंबिक वादातून झाली असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. या घटनेमुळे संपूर्ण शहरात व तालुक्यात एकच खळबळ माजली आहे. KS मराठीसाठी महावीर मड्डीमनी, कार्यकारी संपादक, जत.